मुळात या गोष्टीचा प्रत्येक शिवसैनिक हा प्रामाणिकपणे राज्यभर विचार करतो की एकशे पाच आमदार असताना भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी मोदी साहेब आणि शाह साहेबांनी चाळीस आमदार असलेले आमचे नेते, नेते एकनाथजी साहेबांना या राज्याच्या नेतृत्वाची मुख्यमंत्री या नात्यानं धुरावी आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीनं आमच्या शिवसेनेवर आणि आमच्या शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावर जो विश्वास ठेवलेला आहे त्याला कुठेही राज्यात शिवसैनिक तडा जाऊ देणार नाही राज्यातला कानाकोपऱ्यातला प्रत्येक शिवसैनिक हा भारतीय जनता पार्टी जिथं जिथं उभा आहे तिथं तिथं जीवाचं रान करेल असा मला विश्वास वाटतो बापू जवळजवळ मोहिते पाटील धैर्यशील मोहिते पाटील उभा राहते असं आता चित्र निर्माण झाले कशी लढत होईल सध्या काय झालं आहे हे आधुनिक सगळं मीडिया झालं आहे तुम्ही बी ही सगळं घेऊन आहे आधुनिक काय सध्या कोण बी लिंबा झाडाखाडी बसते ना काही तयार करते फेकून देते ज्या दिवशी मोहिते पाटील उभा राहतील आणि अर्ज ठेवतील तिथून पुढं त्यांच्याविषयी भाष्य केलेलं योग्य ठरेल के पण मला वाटतं त्या मोहिते पाटलांनी आता भारतीय जनता पार्टी हा पक्ष स्वीकारलेला आहे रणजितदाना त्यांनी पक्षानं विधान परिषद दिलेली आहे त्यांना अनेक संस्थेना दीड ते दोन दोनशे कोट रुपये काळात दिलेल्या संस्था वर काढण्यासाठी सरकारनं मदत केलेली आहे पण अशा ह्या परिस्थितीत असा अचानक निर्णय विजयदादा कुणाला घेऊ देतील असं मला वाटत नाही आणि एक त्या कुटुंबाचा एक जिवाळा माझा वेगळा आहे भांडण बी तेवढंच आहे आणि जिवाळा बी तेवढाच आहे मी अगदी विठ्ठलाच्या दि नगरीत बसून प्रामाणिक सांगतो मोहते पाटील घराण्यानं आता असं वेळ वाक धाडस करू नये आणि पुन्हा जिथं आपलं भरपूर मोहित्याचं वाटोळ केलं त्याच बारामतीकडे कृपा करून जाऊ नये एवढं मला कळतं आपण त्यांची भेट घेऊन सांगाल का संवाद साध संवाद साध माझी भेट झालेली होती विजयदादा दादा आहेत कळ्या कळ्या मी गेलो होतो त्यांच्या धर्मपत्नी मला भाऊ मानतात त्यांचा भाऊ आणि मी कोल्हापूरचे जुवलत गोष्ट मी सहा तास दादांजवळ वैडीजवळ बसलो रज्जेदादा हे होते चर्चा झाली मी एवढंच म्हणत होतो तुम्ही ताकद लावा आणि तिकीट मिळवा मला खासदार होण्याची इच्छा आहे ना सगळी ताकदपणा लावा पण तिकीट मिळवा पण तिकीट नाही दिलं म्हणून वेळ वाक कराय दिवस आता राहिलेलं नाही ती परिस्थिती आता राज्यात कुठल्याच मोठ्या घरात राहिली नाही तुम्ही कृपा करून असं करू नये म्हणून पाया पडून घरात निघून घेऊ सुरू झाले भाजपा काय गेल्या पाच वर्षात सातत्यानं रात्रंदिवस कष्ट करून या तालुक्याच्या विकासाच्या संदर्भानं केलेल्या कामाला माझ्या तालुक्यातल्या खेड्यापाड्यातली जनता गोरगरीब जनता शेतकरी शेतमजूर तरुण वर्ग खास करून उत्स्फूर्त प्रतिसाद देतोय आणि जो पंचावन्न साठ वर्ष आम्हाला असा विकास बघायच मिळाला नाही आणि त्यामुळं ह्या विकास पर्वाला दिलेली साथ म्हणून हे सर्व गावाने मोठं दे, पक्षांतर आहे मला थोडा वेळ कमी पडतो तरी या पंधरा दिवसात मी वीस बावीस गावचं मोठं पक्षांतर घडवून आणतो आणि दादा या प्रचारावेळी अजून राहिलेला आणतो परंतु सांगोला तालुक्यात शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रासप या सर्व मित्र पक्षांना राष्ट्रवादी काँग्रेस आमची माजी आमदार दीपक आबा साळजे पाटील हे निवडणुकीची सगळी धोरा स्वतः हातात घेऊन स्वतः कामाला लागलेत राबतायत त्यामुळे वातावरण चांगलं चांगलं मताती कामाला लागले गटामध्ये सांगितलं आमच्या उद्या गटामध्ये मोहे पाटलाचा दौरा झाला आज त्यांनी म्हणणे की आमचं मागे इडी लावत आहे सीडी लावत तरी पण आमचं ठरले असं म्हणतात काय झालं थोडंसं धूर निघायला लागला वळका खाली विश्वास मला काय वाटत नाही इडी लाग, लागल फिडी लागल शानी लागल इडी बी लागत नाही माझ्या बाजू शानी बी लागत नाही बापू आपण आता बोलताना जजा तसं नाही जजा पशी मग काय तर दडले तिथं मग नेमकी इडी जाते आहे जे जे त्यांना वळकावं जे जे त्यानं खुर्चं बघावं इडी काय आहे भुजबळ साहेबांनी मला बाकड्यावर बसून नार जाता सांगितलेला आहे आपण भाषण करताना असं म्हणलं की आम्ही फडणवीस साहेबांच्या पाठीत एन जी रुपणार नेमकी काय घटना आहे आता वास्तविकता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर भाजप आणि शिवसेनेचं तातडीन सरकार स्थापन व्हायला पाहिजे तो दोन दिवसात व्हायला पाहिजे भाजप सोडून आम्ही फाट दिशे राष्ट्रवादी सगळं गेलो ही नाही झाली आमच्यात साहेबांनी केली काय मी केली काय एकनाथ शिंदेसाहेबांनी केली काय ताणासाहेब काय केली छप्पन आमदार आम्ही गेलो सगळं शहरात पवार घरात बसलो नंतर एकशे दहा आमदार निवडून आणलेलं फडणवी अपक्ष वीस पाठिंबा एकशे तीस आमदार तोंड करून एका बाजूला बसलं काय वाईट वाटतं नाही माणसं काळी जाय का नाही सगळं सोडायचं राजकारण चोड शिव्या घणाघाती आरोप बे बेछोड याला काय अर्थ या, का या राजकारण यशवंतराव चव्हाण बाळासाहेब ठाकरे असतील बाळासाहेब देसाई वसंतराव पाटील युवन शरद पवार पवार साहेब असतील त्यांनी संस्कार दिलेलं हे राज्य आहे व वा हात वारं करायचं घडाघट कसंही बोलायचं आम्ही अजून म्हणतो साहेबांचे ज्येष्ठ चिरंजीव हादर आहे काय बी बोलावं लागल्यावर आमचं म्हणजे एकदा तोंड सुटक्यावर ह्या तोंडाला काय लगाम आहे का मग आमची भाषा आमच्याकडे असलेलं मटेरियल आमचं लँग्वेज आमचं जीवन भर केलं वाङ्मय सगळंच बाहेर पडायला लागलं कसं आम्ही जे बसतो असं असं आहे बोलले घरीला दोनशिवाय परंतु तत्व म्हणून हे त्यावेळेस सरकार चुकीचं झालं शिवसेना मातीमोड होती एक काम होत नव्हतं आमदार रडत होते, होते आज एका एका आमदार ऐंशी ऐंशी कोट रुपये रस्त्याला येतं त्यावेळी दीड कोट रुपये मिळत काय पावलं आमचं चुकलं आज मला उजनीला एक हजार कोटी रुपये गेले गेले असतं काही तिला खरं सांगायचं उजनी गेलं तर महाराज तुम्ही सगळ्या बाब टीव्ही वाल्याने वाचवली माझी तुम्हाला आवाज विसरत नाही साडे अकरा लादा फुटी आला दादा जाला का उद्धव साहेब आला एक काय करून पाणी रद्द केलं ओके म्हणजे अडू तो बन